जेवणाच्या अगोदरचं फक्त तीन मिनिटाचा आपण व्यायाम करतोय. पोट आणि वजन वाढू नये ह्यासाठी आपण रा- जेवणाच्या अगोदर तीन मिनिटाचा व्यायाम करतोय. अगोदर काउंटिंग करल आणि त्याच्याबरोबर मी तुम्हाला माहिती सांगेन. स्टार्ट करतोय. हां,
वन टू थ्री चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक.
मराठी. दहा, हां. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, हे केल्यामुळं हां, साईडला जेवणाच्या अगोदर व्यायाम केल्यामुळं, हालचाली हलक्या केल्यामुळं आपला मेटाबॉलिझम चांगला होतोय.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक.
आणि दुसरी गोष्ट काय आहे, रक्तातील साखर वाढत नाही, त्यामुळे तुम्हाला सातत्यानं भूक लागत नाही. हां, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा की आपण त्याच्या अगोदर हालचाली केल्या जेवणाच्या अगोदर त्याचे फायदे भरपूर आहेत, परंतु तुम्हाला ते सांगण्यापेक्षा व्यायामच करूया आपण, नंतर सांगतो व्यायाम.
एक दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक.
स्पीड लय होते, तर लक्षात ठेवा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक.
तुम्ही जेवढ्या चांगल्या हालचाली करणार तेवढं तुमचं पोट आणि वजन कमी होणार, मदत होणार. एक पाय पुढे घेऊया. हां,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
पाय बदलायचा आहे. एक पासून एक,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दोन्ही पाय जवळ घ्यायचं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
जे नवीन आहेत त्यांनी सात सात सेट करा. हं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
हलके हलके हालचाल आहेत एकदम, पण भरपूर इफेक्टिव्ह आहेत.
दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आपले तीन मिनिट झालेत. नऊ, दहा. तर अशा पद्धतीने फक्त आपण तीन मिनिटाचा व्यायाम केला. ह्या व्यायामामुळे काय होतं बघा, तुमची पचनक्रिया सुधारते, रक्तातली साखर जी वाढ होणार आहे त्याला कंट्रोलमध्ये करते, त्यामुळं एक्स्ट्रा भूक लागते त्याला थांबवतंय व्यायामात, म्हणजे जेवणाच्या अगोदर व्यायाम केल्यामुळं. प्लस जे आपलं फॅटमध्ये स्टोअर होणार आहे खाल्लेलं ते स्टोअर होणार नाही. असे अनेक फायदे आहेत. त्यामुळं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घरच्या घरी आपण करू शकतो. तसंच घरातलंच अन्न खायचं आहे, कोणतंही प्रोडक्ट खाऊन वजन कमी करू नका. घरातलं अन्न फक्त मी सांगत असतोय, प्रोटीन म्हणजे काय खायचं, चपाती, भाजी, आमटी ही कशाची असावी, चपातीबरोबर भाकरीबरोबर भाताबरोबर प्रोटीनयुक्त भाजी आमटी काय असावी हे सांगत असतोय. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.